सो नमस्कार मंडळी, नेरूरमधील हे जागृत देवस्थान तर सर्वांना माहीतच असेल. सो नमस्कार मंडळी, मी विशाल माझ्या कोकणातील मंदिरे ह्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत करतो. तर हे आहे नेरूरमधील श्रीदेव कलेश्वर मंदिर. मंदिराकडे येताच आपल्याला सुंदर असा प्रवेशद्वार पाहायला मिळतो. तलावाकाठी असलेले हे सुंदर मंदिर सुमारे 800 वर्ष जुने असल्याचे सांगितले जाते. ह्या मंदिराची आख्यायिका अशी सांगितली जाते की एका गुराख्याची गाय इथे रोज दूध सोडत असायची. हे त्या गुराख्याने बघताच आपली गाय ह्याच ठिकाणी का दूध सोडते हे बघण्यासाठी गुराख्याने इथे खणण्याचा प्रयत्न करताच तिथून रक्त येऊ लागले आणि शिवलिंग वर येऊ लागले आणि इथे ह्या मंदिराची स्थापना झाली. मंदिरातील खांबावर देवांच्या अनेक रूपांचे कोरीवकाम अतिशय सुंदर व बारकाईने केले आहे. मंदिरात दरवर्षी गणेश जयंती व महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणात श्रीदेव कलेश्वराच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करतात. मंदिरातील बाहेरचा परिसरही अतिशय सुंदर असा आहे. मंदिराच्या परिसरात अनेक छोटी मोठी मंदिरे पण आहेत. तुम्ही जर ह्या मंदिरात आला असाल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि शेअर करा आणि ह्या सुंदर मंदिराला नक्कीच एकदा भेट द्या.